नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
बहुजन समाज पार्टी जिल्हा समितीची बैठक संपन्न. महाराष्ट्र प्रभारी रामचंद्र जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवार निवड व संघटन वाढीवर भर. अहिल्यानगर प्रतिनिधी. आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी अहिल्यानगर शहरातील विश्रामगृह येथे बहुजन समाज पार्टी बसपा जिल्हा समितीची बैठक महाराष्ट्र प्रभारी माननीय रामचंद्रजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. बैठकीत जिल्हा परिषदेपासून महानगरपालिका निवडणुकांपर्यंत पक्ष संघटित बळावर लढविण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच संभाव्य नगरसेवक व नगराध्यक्ष पदांसाठी उमेदवारांची निवड व मुलाखती घेण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत महाराष्ट्र प्रभारी जाधव साहेब यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बहीण मायावतीजींचा वाढदिवस जनकल्याण दिन म्हणून देशभर साजरा करण्यात येणार असून पक्ष कार्यकर्त्यांनी या दिवसासाठी समाजहिताच्या उपक्रमांचे आयोजन करावे. तसेच त्यांनी नमूद केले की बहुजन समाज पार्टी ही देशातील तिसरी सर्वात मोठी राष्ट्रीय पक्ष असून गरीब व वंचित घटकांच्या हक्कांसाठी सातत्याने कार्यरत आहे. संघटन वाढ आणि समाज जागृती हेच पक्षाचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सांगितले. या बैठकीस सुरेश कांबळे जिल्हा अध्यक्ष, शहानवाज शेख जिल्हा उपाध्यक्ष, सुनील ओहळ जिल्हा प्रभारी, राजू खरात जिल्हा प्रभारी, प्रकाश अहिरे जिल्हा प्रभारी, चंद्रकांत दोंदे जिल्हा सचिव, संजय संसारे विधानसभा अध्यक्ष, फिरोज शेख शहराध्यक्ष, मेजर राजू शिंदे जिल्हा महासचिव, सुभाष साबळे शेवगाव पाथर्डी विधानसभा अध्यक्ष, अशोक तांबे राहुरी विधानसभा महासचिव, बाबासाहेब दळवी महासचिव शेवगाव पाथर्डी आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रामचंद्र जाधव म्हणाले की बहुजन समाज पार्टी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, सर्व महापुरुषांच्या तसेच कांशीराम साहेब आणि बहीण मायावतीजींच्या विचारधारेवर चालणारी पक्षसंस्था असून समाजातील शेवटच्या घटकाच्या हक्कासाठी सतत लढत आहे. पक्षाचे कार्यकर्ते हे जनतेत जाऊन त्यांच्या अडचणी, समस्या जाणून घेऊन त्यावर तोडगा काढण्यासाठी काम करावे. ते पुढे म्हणाले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाने प्रत्येक ठिकाणी बळकट उमेदवार उभे करून बहुजन समाज पार्टीचा निळा झेंडा प्रत्येक नगरात आणि ग्रामपंचायतीत फडकवणे हे आपले ध्येय आहे. जाधव साहेबांनी उपस्थित कार्यकर्त्यांना आवाहन केले की समाजातील दलित, शोषित, वंचित, अल्पसंख्याक आणि मागास घटकांना एकत्र आणून संघटन मजबूत करणे ही आजची काळाची गरज आहे. जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे यांनी सांगितले की बहुजन समाज पार्टी ही समाजातील सर्व घटकांना न्याय देणारी, समता आणि बंधितेच्या तत्वांवर चालणारी संघटना आहे. पक्षाच्या माध्यमातून जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात संघटन वाढविण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख म्हणाले की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये बहुजन समाज पार्टी पूर्ण ताकदीने उतरून समाजातील वंचित घटकांना योग्य प्रतिनिधित्व देणार आहे.
पुढे जिल्हा प्रभारी सुनील ओहळ यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले की प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षाचा चेहरा असून जनतेत जाऊन बसपाच्या विचारधारेचा प्रसार करावा आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय या तत्वावर काम करावे. बैठकीदरम्यान उपस्थित सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपापल्या मतप्रदर्शनातून आगामी निवडणुकीसाठी सज्ज असल्याचे सांगितले. जिल्ह्यातील सर्व तालुक्यात पक्षाची संघटन रचना मजबूत करण्यासाठी ठोस नियोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला. कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र प्रभारी रामचंद्र जाधव साहेब आणि जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा प्रभारी, जिल्हा महासचिव यांच्या मार्गदर्शनाचे स्वागत करत बहुजन समाज पार्टीचे विचार आणि तत्त्वे घराघरात पोहोचवण्याचा संकल्प केला. उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला आणि जय भीम, जय बहुजन या घोषणांनी संपूर्ण सभागृह दणाणून गेले.
सविनय जय भीम. परम आदरणीय बहन कुमारी मायावतीजी यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन मी Ramchandra Jadhav, state coordinator B S P Maharashtra state, आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा बी एस पी जिल्हा कमिटीची बैठक संपन्न झालेली आहे. सदर बैठकीला जिल्हाध्यक्ष आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी हजर आहेत. आजच्या बैठकीमध्ये ज्या विषयांवर चर्चा झाली, मुख्यत्वे करून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढणे, त्यासाठी उमेदवारांच्या मुलाखती घेऊन नगरसेवक पदासाठीचे तसेच थेट नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार निश्चित करणं याबाबत मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे येत्या पंधरा जानेवारीला परम आदरणीय बहनजी यांचा जो जन्मदिन आहे, वाढदिवस आहे, पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस हा जनकल्याण दिन म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जाणार आहे. या जनकल्याण दिनाच्या निमित्ताने जे काही पार्टी पार्टीला कार्यकर्त्यांकडून आर्थिक सहयोग करावा लागतो, आर्थिक सहयोग द्यावा लागतो, त्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ते मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. तसेच संघटन वाढवण्यासाठी थेट बूथ पर्यंत जाऊन बूथचे कार्यकर्ते, सेक्टरचे कार्यकर्ते यांच्या नेमणुका करणं, त्यांना कार्यरत करणं, विधानसभा कमिट्या कार्यरत ठेवणं आणि एकूणच जी महापुरुषांची विचारधारा आहे, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहूजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे मान्यवर कांशीरामजी साहेब यांच्या विचाराचा वारसा हा शेवटपर्यंत पोहोचवणं आणि गरीबातल्या गरीब सर्वसामान्य माणसासाठी काम करणं हे बहुजन समाज पार्टीचं उद्दिष्ट आहे. म्हणून बहुजन समाज पार्टी हा राष्ट्रातील तीन नंबरचा सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष आहे आणि या पक्षाद्वारे केवळ सत्ता मिळवण्याचं उद्दिष्ट न ठेवता सत्तेकडे वाटचाल करणं आणि गोर गरीब तळागाळातल्या माणसाला न्याय मिळवून देणं, त्याला आत्मसन्मान प्राप्त करून देणं हे मुख्य उद्दिष्ट बहुजन समाज पार्टीचं आहे. आणि हळूहळू सत्तेची चावी ही निश्चितपणे हातामध्ये घेणं आणि बहुजनांना न्याय मिळवून देणं हे या पार्टीचं उद्दिष्ट आहे. म्हणून आम्ही प्रत्येक या महाराष्ट्राच्या राज्यात महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक विधान सभेमधून, त्याचप्रमाणे नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेमधून हत्ती निवडून कसा येईल आणि आमचे उमेदवार सभागृहामध्ये कसे प्रविष्ट होतील यासाठी प्रयत्न करत आहोत. आमचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष डोंगरे साहेब तसेच आमच्या पक्षाचे केंद्रीय कोऑर्डिनेटर सन्माननीय माजी खासदार राजाराम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे महासचिव हुलगे चलवादी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं काम या पक्षाचं सुरू आहे.
सर्वांना जय भीम, सर्व महापुरुषांना वंदन. आज बहुजन समाज पार्टी अहिल्यानगर या ठिकाणी पक्षाच्या वतीने मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. या मीटिंगसाठी राज्याचे प्रभारी माननीय रामचंद्र जाधव साहेब, माजी शिक्षण उपसंचालक यांच्या मार्गदर्शनाखाली आजची मीटिंग सुरू झालेली आहे. या मीटिंगमध्ये आमचे उपाध्यक्ष, जिल्हा प्रभारी, सदस्य, सचिव, महासचिव हे सर्व उपस्थित आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीसाठी आम्ही उमेदवारी निवड चाचणी या ठिकाणी घेतलेली आहे आणि आम्ही त्या ठिकाणी काही आमच्या जिल्हा प्रभारी यांच्याकडनं ज्यांच्या त्यांच्या विभागातून आम्ही यादी मागवलेली होती, त्या त्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागातून त्यांच्या विधानसभेतून त्यांनी आम्हाला यादी सादर केलेली आहे आणि त्या यादीचा आम्ही चाचणी घेऊन त्यातून आम्ही उमेदवार निवडून देणार आहे. आणि बहुजन समाज पार्टी मायावती परम मायावती बहनजी यांच्या आदेशानुसार आणि या राज्या राज्याचे प्रभारी माननीय डोंगरे साहेब तसेच केंद्राचे या राज्याचे प्रदेश अध्यक्ष माननीय डोंगरे साहेब, केंद्राचे कोऑर्डिनेटर माननीय माजी खासदार राजाराम साहेब, या जिल्ह्याचे झोन प्रभारी, मुख्य झोन प्रभारी हुलगे चलवादी साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही या ठिकाणी आजची मीटिंग आयोजित केलेली आहे आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही या याद्या तयार करणे किंवा उमेदवारी मागणी करणे हा विषय आमच्या समोरचा आज होता. आजच्या मीटिंगमध्ये सर्वांनी आम्हाला नावं सांगितलेले आहे. जवळजवळ ते नावं आम्ही फिक्स केलेले आहेत असं समजण्यास काही हरकत नाही. त्यातल्या त्या दोंडे जे आहे राहुरी नगर देवळाली नगरपालिका या ठिकाणी आमच्या अश्विनी चंद्रकांत दोंदे या भगिनी या ठिकाणी थेट नगराध्यक्ष या पदासाठी इच्छुक आहेत. पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना पक्षाचं तिकीट शिफारस तिकीट मिळवण्यासाठी शिफारस करणार आहोत. त्याचबरोबर आज आमच्या मीटिंगमध्ये सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक ज्ञानेश्वर बनसोडे सर हे आमचे जुने मित्र आहेत, त्यांनी सुद्धा या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं सुद्धा या पक्षाच्या वतीने हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. उमेदवारी देण्यासाठी शिफा शिफारस करणार आहोत.
आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रभारी आदरणीय जाधव साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अहमदनगर जिल्हा कमिटीची या ठिकाणी मीटिंग पार पडली. अनमोल असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. निवडणुका ज्या काही जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद आणि महानगरपालिकेच्या आलेल्या आहेत त्या जिंकण्यासाठीच त्यांचं अनमोल असं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. आणि आज आपण जर बघितलं तर देशभरामध्ये बहुजन समाज पार्टी ही देशातली तीन नंबरची पार्टी असून देशभरामध्ये अल्पसंख्याक समाज असेल, ओबीसी समाज असेल, आदिवासी समाज, दलित समाज एकत्र येत आहे, ते त्याची जाणीव सगळ्यांना होत आहे. आणि गेल्या आपण अनेक वर्षापासून पाहतोय का काँग्रेस आणि राष्ट्रवादी सर्व काही जे काही इंडिया आघाडी आणि एनडीए असेल ते कसे एकच आहेत. काशीराम साहेबांनी ज्याप्रमाणे म्हटलं होतं का एक नाकनात आणि सापनात आहेत आणि त्याची प्रचिती अलीकडच्या काळामध्ये समाजाला होत आहे. आणि हा सर्व समाज दलित, आदिवासी असेल किंवा अल्पसंख्याक समाज असेल हा ठोकला जात असून तो अतिशय पीडित आहे, त्याची दयनीय अवस्था असून तो स्वतःला कुठेही सुरक्षित समजत नाही. आणि सत्ता हेच एकमेव असं साधन आहे का यांचं सर्व दुःख, दारिद्र्य आणि न्याय सत्तेमधून मिळू शकतो. तेव्हा सत्तेची चावी हस्तगत करण्यासाठी या ठिकाणी आम्ही या छोट्या निवडणुका जरी असल्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका आणि नगर परिषदा, तेव्हा या दुष्ट प्रवृत्तीचे जे काही राजकारणी आहेत का ते जात आणि धर्म पाहून त्रास देत आहेत आणि त्यांना टार्गेट करत आहेत, तर आम्ही आज मिळालेल्या मार्गदर्शनामध्ये साहेबांच्या आम्ही निश्चितपणानं या सर्व आघाड्यांवरती आम्ही चांगल्या प्रकारे रिझल्ट आणू आणि निश्चितपणाने मी एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि या ठिकाणी जाधव साहेबांचं मी अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं मी हार्दिक असं अभिनंदन करतो, आभार मानतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.